Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी येथील वाळू लिलावातील जप्त केलेली वाळू चोरी गेल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. परंडा तालुक्यात वाळू माफियांची प्रशासनावर असलेली शिरजोरी सुरूच आहे. परंडा तालुका गतवर्षी ढगपिंपरी येथील वाळू लिलावातील वाळू साठ्याचा विषय चांगलाच गाजला होता. ठेकेदाराने वाळू विक्री करण्यापूर्वीच तत्कालीन तहसीलदारांनी वाळूसाठा जप्त केला होता. त्यानंतर ते संबंधित गावच्या पोलीस पाटलांच्या ताब्यात देण्यात आले होते. त्यानंतर याबाबत करण्यात आलेल्या कारवाईचा अहवाल महसूल प्रशासनाला सादर करण्यात आला होता. जप्त करण्यात आलेल्या वाळू साठ्यामध्ये 450 ब्रास वाळू होती. मात्र जप्त वाळू साठ्याचा लिलाव होण्यापूर्वीच त्यातील 42 ब्रास वाळू चोरी गेली. ही बाब तहसीलदार निलेश काकडे यांच्या लक्षात आली. त्यांनी याबाबत कारवाईचे आदेश काढले आहेत. ढगपिंपरी गावातच उल्फा नदीचाच हा साठा होता. दरम्यान वाळू माफियांनी 24 ते 26 डिसेंबर दरम्यान रात्रीतून हा साठा गायब केला. हा प्रकार समोर आल्यानंतर तलाठी PS Dhumal यांनी परंडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यावरून अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करतायत. महसूल पथकाने वाळू साठे जप्त करण्यात आल्यानंतर हे साठे सांभाळण्याची सर्वस्वी जबाबदारी मंडळ अधिकारी, संबंधित गावचे तलाठी आणि पोलीस पाटील यांच्यात असते. दिनांक 12 मार्च 2013 या शासन निर्णयाप्रमाणे नियम 14नुसार अवैध वाळू उत्खनन, वाहतूक ज्या महसूल अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यक्षेत्रात उघडकीस येईल त्या अधिकाऱ्यांवर जबाबदारी आणि शिस्तभंगाची कार्यवाहीची तरतूद आहे. त्यामुळे ढगपिंपरी येथील वाळू साठ्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेल्या महसूल कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.